जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड शाळा हळळी येथे शाळा पूर्वतयारीचा टप्पा क्रमांक 1चे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम सर्व मुलांचे वाजत गाजत गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. त्यानंतर लहान चिमुकल्यांचे स्वागत गुलाब पुष्प देऊन करण्यात आले. या कार्यक्रमाचे फोटोपूजन शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सोमनाथ कुंभार व उपाध्यक्ष सावित्री नावे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रस्तावना सूत्रसंचालन श्री विठ्ठल झळकी सर यांनी केले. शाळेची कामगिरीबद्दल भीमाशंकर हळ्ळीकर सर यांनी मनोगत व्यक्त केले. शाळा पूर्वतयारी कार्यक्रमाची अंमलबजावणीबद्दल श्री संदीप पाथरूट यांनी मनोगत व्यक्त केले. शाळा पूर्वतयारीचे महत्त्व निरोप शाळेचे वरिष्ठ मुख्याध्यापक श्री सदाशिव गजगे सर यांनी व्यक्त केले. सदर कार्यक्रमाला शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुलांना केळी व जिलेबीचे वाटप करण्यात आले. KS मराठीसाठी सतीश अजमाने, हळ्ळी.